हो, घड्याळालाच आम्ही मतदान करणार. इथं जवळजवळ ऐंशी टक्के मतदान घड्याळाच होणार आहे.
बर बर.
कशासाठी तर अं, मुळशीचं पाणी युती शासन आणि केंद्र सरकार एक टप्पा वाढवून ते पाणी पुण्याला पुरवणार आणि नंतर ते पाणी खडकवासल्याचं पाणी आमच्या भागाला आलं तर शेतकऱ्याचा विकास आहे, नाही तर आम्हाला वाळवंटच होणार आहे इथनं पुढं. आणि सुप्रियाताई तीन वेळा झाल्या, चौथ्यांदा ते जरी निवडून गेले तरी आणू शकत नाहीत त्या, कारण मोदी सरकार तिथं त्यांचं काय चालू शकत नाही.
बर बर बर.
आले लक्षात? त्याच्यामुळे आम्हाला घड्याळाशिवाय पर्याय नाही.
ती सीट शंभर टक्के वहिनी निवडून येणार, त्याच्यात अं, हेच नाही. ती शेवटी दादा दादाच आहे, दादाचा नाद नाही करायचा. दादानी शब्द दिला की दादा पूर्णच करतात.
अजितदादांकडं विजन आहे डेव्हलपमेंटचा, विकास कामं करण्याचा, म्हणजे अग्रेसर बांधा असतो त्यांचा आणि त्यांच्याच पावलावरती पाऊल ठेवून सुनेत्रा वहिनी काम करतील. त्यामुळे सुनेत्रा वहिनींचा विजय निश्चित आहे. जवळजवळ एक लाख मताच्या फरकाने निवडून येतील सुनेत्रा वहिनी.
हो बोला राष्ट्रवादी पुन्हा.